नमस्कार शेतकरी परिवार, मी केतन माशाळकर तुमचा स्वागत करतो MASHALKAR ONION ह्या युट्यूब चॅनलमध्ये. तर आज दिनांक एकोणतीस सप्टेंबर. तर आज ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला थोडी खुशखबरी देतो. जे मी म्हणत होतो तुम्हाला रेट वाढतील, तर मी हे गोष्टी व्हिडिओवर सांगत नव्हतो पहिला, पण आता जरा कन्फर्मेशन भेटलंय मला थोडे व्यापारीकडनं पॉझिटिव्ह न्यूज आल्यामुळं मी आता हे व्हिडिओमध्ये सांगत आहे. त्यांनी म्हणते तर एकदा म्हणजे पावसाचं वातावरण नीट झालं तर जे सोलापूर मार्केट पंचवीस रुपयाच्या वर जाईल. आता सरासरी आजचा भाव तुम्हाला हायेस्ट सांगतो वीस रुपये बावीस रुपये आहे. पंचवीस रुपये हायेस्ट बाजारभाव तुम्हाला पाहण्यात येईल आणि सरासरी म्हणलं तर वीस बावीस रुपये तुम्ही बघू शकता. आज हायेस्ट बावीस रुपयापर्यंत आहे. तर आता जे नॉर्थ साइड आहे तिथं पावसाचं वातावरण जरा थोडं व्यवस्थित आहे. महाराष्ट्रामध्ये पण थोडं फार एरिया आहे तिथं अजून भरपूर पाऊस चालू आहे, पण जे सोलापूर जिल्ह्यामध्ये म्हणू शकतो आपण तिकडं पावसाचं वातावरण जरा कमी झालंय. नाशिक भागामध्ये शेतकरी मला कॉल लावून सांगत आहेत की आता जरा वातावरण ठीक झालंय. नाशिक, नगर, परत साताराचं बॉर्डर आहे, परत कोल्हापूर भागामध्ये हे सर्व भागामध्ये थोडं जरा आता पावसाचं वातावरण व्यवस्थित झालंय. आणि साऊथ भागामध्ये पण आता कर्नाटकचा थोडा पाऊस कमी झालाय आणि आंध्रा साईडचा पण माल आता त्यांनी म्हणजे महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्राचे जे मार्केट आहे त्यांनी आणायला सुरुवात करणार आहेत असं मला व्यापाऱ्यांनी कळवलं. तर इथून जे कांद्याचं भविष्य आहे ते खूप चांगलं दिसत आहे. आता मला माहिती आहे खूप शेतकऱ्यांचं नुकसान झालंय. जेही शेतकऱ्यांचा जुना कांदा साठवलेला होता त्यांना म्हणजे भविष्यामध्ये चांगला दर भेटेल. तर तुम्ही काही काळजी करू नका. एवढे दिवस मी तुम्हाला पॉझिटिव्ह निगेटिव्ह असं न्यूज होती त्यामुळे मी क्लिअर काही सांगितलं नाही, पण आता व्यवस्थित मला माहिती भेटले. आज आजही सोलापूरमध्ये दोन दिवस झालं जरा पावसाचं वातावरण व्यवस्थित आहे. दोन दिवसाआधी खूप पाऊस होता सोलापूरमध्ये आणि आताही सोलापूर विजापूर जे महामार्ग आहे आताही बंद आहे. आणि जे सोलापूरचं दक्षिण भाग आहे तेथील जेवढंही नवीन कांदा होतं ते पूर्ण डॅमेज झालेलं आहे. खूप शेतकऱ्यांचं नुकसान झालंय, पण जे हे आता जुने शेतकरी जुनं कांद्याचे शेतकरी आहेत त्यांना चांगलं आता भविष्य आपल्याला दिसत आहे. तर तुम्ही माल निवड चांगली करा तरच तुम्हाला दर भेटेल. आणि आज मी तुम्हाला ॲव्हरेज मालाचा पण रेट सांगतो, जे चांगल्या क्वालिटीचा माल आहे त्याचाही रेट सांगतो. तर आता आज ह्या व्हिडिओमध्ये तुम्ही सोलापूर बाजार येथील लाल व पांढरा कांद्याची बाजार स्थिती पाहणार आहात. तर पूर्ण माहिती जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ एंड पर्यंत पहा.
चॅनलवर नवीन असाल तर MASHALKAR ONION ह्या युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. व्हिडिओ जर तुम्हाला लाईक करायचं नसलं लाईक करू नका, पण शेअर करा, कारण हे माहिती सर्व शेतकऱ्यांना खूप महत्वाची आहे. आणि जेही शेतकरी व व्यापारी मित्र आहेत त्यांना एक प्रश्न विचारायचा होता मला. जसं मी बांगलादेशचे व्यापाऱ्यांसोबत लाईव्ह करत होतो तसं मला श्रीलंकाचे पण व्यापारी आहेत ओळखीचे, त्यांच्यासोबत ही लाईव्ह व्हिडिओ कॉल किंवा लाईव्ह कॉल करायचं असलं तर तुम्ही मला कमेंटमध्ये सांगा, म्हणजे मला कळेल किती जण श्रीलंकाचा जे बाजारभाव आहे किंवा श्रीलंकाची जे स्थिती आहे ते तुम्हाला लाईव्हवर किती जण ऐकण्यास इच्छुक आहेत. आणि तुम्हाला अजून एक गोष्ट सांगायची आहे की माझ्या शनिवारीच्या दिवशी जे श्रीलंकाचे व्यापारी आहेत निफ्रूज नावाचे, त्यांच्यासोबत मला त्यांनी मला थोडं माहिती दिली की दोन दिवसामध्ये तिथं दोनशे ऐंशी मेट्रिक टन कांदा फक्त भारतातून श्रीलंकामध्ये पोहोचलेला आहे. ते हायेस्ट एकशे पंचेचाळीस रुपयापर्यंत जे एल के आर आहे ते बाजारभाव तिथं सध्या चालू आहे. आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तर आज सोलापूर बाजारमध्ये जुना लाल कांद्याची एकूण आवक साठ गाडीची झालेली आहे. डॉलर माल तुम्ही सतरा ते अठरा रुपये पाहू शकता. मुक्कल माल पंधरा ते सोळा रुपये, मीडियम माल बारा ते चौदा रुपये, गोल्टा गोल्टी सात ते अकरा रुपये आणि सुपर माल एकवीस ते बावीस रुपये तुम्ही रेंज पाहू शकता. आणि जे ॲव्हरेज माल आहे ते पाच रुपये ते हायेस्ट अकरा रुपयेपर्यंत, अकरा बारा रुपयेपर्यंत रेंज पाहू शकता, जे सिंगल पत्ती माल आहे. आणि जे नवीन कांदा आहे, नवीन कांदा ही सोलापूर मार्केटमध्ये तुम्ही आता हळूहळू यालाच सुरुवात झालंय. तर तुम्ही नवीन कांद्याचं तीनशे ते चारशे पाकिट फक्त माल आहे, तर त्याचा आपण असा माल मालाचा रेट असं गृहीत धरू शकत नाही, तरी मी तुम्हाला रेट सांगतो. चार रुपये ते हायेस्ट बारा रुपये त्याचा रेंज आहे. तर तुम्ही जे नवीन कांदा आहे, अजून सोलापूर बाजारमध्ये नवीन कांद्याचे व्यापारी आले नाहीत, त्यामुळं रेट डाऊन आहे. दसरा झाल्यानंतर नवीन कांद्याचे व्यापारी ही मार्केटमध्ये येतील. आवक वाढल्यानंतर ज्या टाइमला जसं जुन्या कांद्याची आवक आहे पन्नास गाडी साठ गाडी, ज्या टाइमला नवीन कांद्याची आवक वाढेल त्या टाइमला तुम्ही रेटमध्ये सुधारणा पाहू शकताल. तर आता पांढऱ्या कांद्याचे बाजारभाव जाणून घ्या. आज सोलापूर बाजारमध्ये एकूण पांढऱ्या कांद्याची नऊ गाडीची आवक झालेली आहे. आता बाजारभाव पहा. मुक्कल मालाचे अठरा ते वीस रुपये, मीडियम मालाचे पंधरा ते सतरा रुपये, गोल्टाचे बारा ते तेरा रुपये आणि गोल्टीचे तुम्ही सहा रुपये ते दहा रुपये रेंज पाहू शकता. आणि सुपर क्वालिटी माल वीस ते बावीस रुपये तुम्ही रेंज पाहू शकता. आज पूर्ण मार्केटचा अंदाज घेऊन तुम्हाला सांगतो. तरी आवक कम असल्यामुळे आज बाजारभावामध्ये एक रुपयाची वाढ तुम्ही पाहू शकता. असंच सोलापूर बाजार येथील माहिती जाणून घेण्यासाठी आपले व्हिडिओ पाहत राहा. चॅनलवर नवीन असाल तर MASHALKAR ONION ह्या युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. सर्व शेतकरी व व्यापाऱ्यांना माझा राम राम.